आज मी घेऊन आलोय खूपच सोपी आणि झटपट रेसिपी, मुगडाळ आणि गुळाचे लाडू. थोडंसं साहित्य पण चव अशी की खाल्ल्यावर थांबवतच नाही. चला तर मग सुरू करूया ही स्वादिष्ट रेसिपी. सर्वप्रथम मी एक मोठी कढई घेतलेली आहे, कारण डाळ हलवताना थोडी जागा मिळाली की एकदम सोपं होतं. आता या कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी मूगडाळ टाकत आहे. ही मूगडाळ मी एक किलो घेतलेली आहे, पण ती मी अर्धी अर्धी करून भाजणार आहे, म्हणजे नीट खरपूस भाजली जाईल. मूगडाळ आपल्याला एकदम छानशी खरपूस भाजून घ्यायची आहे आणि सगळ्या डाळीला तूप नीट लागलं पाहिजे. तूप लावल्यानंतर बघा डाळीचा रंग हळूहळू बदलायला लागतो, थोडासा सोनेरी होतो. ही डाळ भाजायला साधारण नऊ ते दहा मिनिटं लागतात. बघा आता आपली मूग डाळ एकदम छान भाजून झाली आहे. आता आपण ती कढईतून काढून घेऊया आणि उरलेली डाळ जी आहे ती आता मी भाजून घेत आहे. आता भाजलेली मूग डाळ आपण थंड करून घेणार आहोत. गरम असतानाच वाटली तर तिचं पीठ नीट तयार होत नाही, म्हणून थोडी गार होऊ द्या. डाळ थंड झाल्यावर आपण ती मिक्सरमध्ये टाकून बारीक पीठ करून घेऊया. आता मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्यावर गव्हाचं पीठ चाळण्यासाठी जी चाळणी आपण वापरतो ती ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण हे मूग डाळीचं पीठ चाळून घेत आहोत. चाळल्यानंतर बघा काही थोडे थोडे तुकडे राहतात, ते पण आपण पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेऊया. या प्रकारे आपण संपूर्ण मूग डाळीचे पीठ एकदम मऊसूत आणि बारीक तयार करून घेतलेलं आहे. आता मी तीच कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्या भाजीचा मोठा चमचा वापरून एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप थोडंसं गरम झालं की लगेचच आपण मूग डाळीचं पीठ त्यात टाकून घेऊया. हे आपण अर्ध अर्ध करून भाजत आहे, म्हणजे नीटसारखं भाजलं जाईल. भाजताना एकदम छान एकजीवपणे तूप सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. कधी कधी गुठळ्या होतात, पण काळजी नको, त्या आपण चमच्याने हलक्या हाताने तोडून घ्यायच्या आहेत. बघा या प्रकारे भाजताना पिठाचा रंग हळूहळू बदलायला लागतो, एकदम सुंदर पिवळसर असा झाला आहे आणि हातात घेतल्यावर तो दाणेदार सुटसुटीत वाटतोय, म्हणजेच पीठ परफेक्ट भाजलंय. हे भाजायला मला साधारण नऊ ते दहा मिनिटं लागली. आता आपण हे मिश्रण कढईतून काढून घेऊया आणि उरलेलं पीठ आहे ते सुद्धा अगदी याच पद्धतीने भाजून घेऊया. आता भाजलेलं संपूर्ण मूग डाळीचं पीठ आपण एका मोठ्या पातेल्यात घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण मूग डाळीच्या निम्मा म्हणजेच अर्धा किलो गूळ टाकणार आहोत. आता हाताने गूळ आणि पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चोळून घ्या की सगळ्या पिठाला गूळ नीट लागेल. जर गुळाचे काही मोठे खडे असतील तर तेही आपण हातानेच फोडून घ्यायचे आहेत. गूळ आणि मूग डाळ नीट एकजीव झालं की आता आपण हे मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घेणार आहोत. यामुळे गूळ आणि मूग डाळ अगदी छान एकत्र होतील आणि मिश्रण एकदम मऊसूत व एकजीव बनेल.
बघा, या प्रकारे आपलं मिश्रण एकदम छान तयार झालेलं आहे. आता पुन्हा एकदा सर्व मिश्रण आपण पातेल्यात काढून घेतलेलं आहे. उरलेलं जे तूप होतं ते मी गरम करून घेतलेलं आहे. आता हे आपण मिश्रणावर थोडं थोडं टाकणार आहोत. एकदम सगळं एकदाच टाकायचं नाही, हळूहळू टाकून नीट एकजीव करून घ्या. तूप गरम असतं म्हणून सुरुवातीला चमच्याने हलवून घ्या आणि थोडं थंड झालं की हाताने छान मिक्स करून घ्या. एकूण मला या लाडूसाठी साधारण चारशे ग्रॅम तूप लागलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर टाकणार आहोत. मी साधारण तेरा ते चौदा वेलच्या घेतलेल्या आहेत, त्या साखरेबरोबर वाटून घेतलेले आहेत. सोबतच थोडेसे काजू बदामाचे तुकडे पण टाकूया, म्हणजे चव आणि टेक्स्चर दोन्ही अप्रतिम लागतात. आता सर्व नीट हाताने एकजीव करून घ्या. बघा किती सुंदर सुगंध येतोय ना. आणि आता लाडू बांधायला सुरुवात करूया. या प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. दाणेदार, सुगंधी आणि एकदम तोंडात विरघळणारे मूग डाळ गुळाचे लाडू तयार झालेले आहेत. थोड्या साहित्यात झटपट आणि खायला एकदम तोंडात टाकताच विरघळणारे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि SunitasRecipeMarathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.